नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केला आहे. मराठीतून क्रिकेटचे चॅनल नसल्यामुळे हा चॅनल मी तयार केला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLचा 15वा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू वर्सेस लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम STRONG आहे, दोन्ही टीमपैकी कोणती टीम हा सामना जिंकेल, दोन्ही टीमाची प्लेइंग 11, ऑलराऊंडर कोणत्या टीमकडे चांगले आहेत, बॉलर्स कोणत्या टीमकडे चांगले आहेत, बॅट्समन कोणत्या टीमकडे चांगले आहेत, हा सामना कोणत्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, RCBचे 3 सामने झाले आहेत, त्यापैकी 2मध्ये हार आणि 1मध्ये विजय मिळवला आहे RCBच्या टीमवर. लखनौ सुपर जायंट्सची 2 मॅचमध्ये 1 हार आणि 1 जीत अशी लखनौ सुपर जायंट्सची परिस्थिती आहे. तर मित्रांनो, हा सामना चिन्नास्वामी स्टेडियम बेंगळुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील ग्राउंड छोटे ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवरती स्कोअर खूप मोठा होतो. 220, 230, 200, 190 या रेंजमध्ये आपल्याला स्कोअर आज होताना पाहू शकाल आपण. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड. दोन्ही टीमामध्ये 4 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने 3 सामने जिंकले आहेत आणि लखनौ सुपर जायंट्सनी 1 सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमची प्लेइंग 11 कशी असणार आहे. विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसिस बेंगलोरकडून सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर कॅमरन ग्रीन, 4 नंबरला ग्लेन मॅक्सवेल, 5 नंबरला रजत पाटीदार, 6 नंबरला अनुज रावत, 7 नंबरला दिनेश कार्तिक, 8 नंबरला अल्झारी जोसफ, 9 नंबरला मयंक डागर, 10 नंबरला मोहम्मद सिराज, 11 नंबरला यश दयाल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून व्यास विजयकुमार येईल रॉयल चॅलेंजर्स बंगलोरकडून. तर लखनौ सुपर जायंट्सकडून क्विंटन डिकॉक आणि KL Rahul सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर देवदत्त पडिक्कल, 4 नंबरला मार्कस स्टॉयनिस, 5 नंबरला निकलस पुरन, 6 नंबरला आयुष बदोनी, 7 नंबरला कृणाल पांड्या, 8 नंबरला रवी बिश्नोई, 9 नंबरला मोहसिन खान, 10 नंबरला नवीन उल हक, 11 नंबरला एम यादव आणि 12 नंबरला एम सिद्धार्थ अशी असेल लखनौ सुपर जायंट्सची प्लेइंग 11. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरमध्ये टॉप ऑर्डरकडून Virat Kohli, Faf du Plessis, Cameron Green, Glenn Maxwell, Rajat Patidar, Dinesh Karthik यासारखे तडाखेबाज फलंदाज आहेत. तर लखनौ सुपर जायंट्सकडून Quinton de Kock, KL Rahul, Devdutt Padikkal, Marcus Stoinis, Nicholas Pooran, Ayush Badoni, Krunal Pandya यासारखे तडाखेबाज फलंदाज आहेत. तर ऑलराऊंडर दोन्ही टीमकडे कोणते कोणते ऑलराऊंडर आहेत? लखनौ सुपर जायंट्सकडे मार्कस स्टॉयनिस, कृणाल पंड्या यासारखे ऑलराऊंडर आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे ग्लेन मॅक्सवेल, कॅमरन ग्रीन यासारखे धाकड ऑलराऊंडर आहेत.
स्पिन बॉलिंग, कोणत्या टीमची स्पिन बॉलिंग STRONG आहे? लखनौ सुपर जायंट्सकडून रवी बिश्नोई, कृणाल पंड्या, एम सिद्धार्थ यासारखे स्पिन बॉलर्स आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून मयंक डागर, ग्लेन मॅक्सवेल यासारखे स्पिनर्स आहेत. तर लखनौ सुपर जायंट्स टीम स्पिनर्सकडून STRONG आहे. व्यास विजयकुमार, यश दयाल, मोहम्मद सिराज, अल्झारी जोसफ, कॅमरन ग्रीन हे तेज गेंदबाज आहेत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे. तर लखनौ सुपर जायंट्सचे तेज गेंदबाज एम यादव, नवीन उल हक, मोहसिन खान, मार्कस स्टॉयनिस हे तेज गेंदबाज आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आजच्या मॅचमध्ये कोण विजय संपादन करेल, कोणती टीम मॅच जिंकेल? मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे हे होम ग्राउंड आहे. त्यांनी मागील सामना होम ग्राउंडवरती हरवला होता. रॉयल चॅलेंजर्स ही एकमेव टीम आहे, त्यांनी आपल्या घरच्या मैदानावर सामना हरवला होता. तर मित्रांनो, होम ग्राउंडचा फायदा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर घेऊ शकेल का? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण विराट कोहलीचे फॅन असाल, KL राहुलचे फॅन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला जॉईन करा, सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you. Jai Maharashtra.